धर्मपत्नी नेहरूंची मात्र अंत्यसंस्कार करावे लागले सुभाषचंद्र बोस यांना. जाणून घेऊयात काय प्रसंग आहे. आपण नेहमीच नरेंद्र मोदीला त्यांच्या पत्नीवरून त्रास देताना किंवा त्यांच्यावर टीका करताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, एन्जॉयसुद्धा केलेलं आहे. मात्र या सध्याच्या प्राईम मिनिस्टरला शिव्या घालताना आपण नक्कीच देशाचा पहिला पंतप्रधान यांनी काय केलं हे सुद्धा जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रसंग आहे जेव्हा कमला नेहरू यांना ट्युबरक्लोसिस म्हणजे टीबी झाला होता. टीबीची त्या काळात भीती म्हणजे आज जशी एड्सची भीती आपल्यामध्ये तसं त्या काळात टीबीला समजलं जायचं. त्याच्यावर उपचार नव्हता, कुठलाही काही उपायही नव्हता आणि विशेष म्हणजे तो श्वसनाद्वारे फैलणारा रोग असल्यामुळे त्या व्यक्तीच्या कोणी जवळही जात नव्हतं. याच विचाराने पंडित जवाहरलाल नेहरू यांनी कमला नेहरू यांना प्रागमध्ये म्हणजे युगोस्लोविया, आज त्याचं नाव आहे झेक प्रजासत्ताक, या देशामध्ये जवळजवळ नेऊनच टाकला असं म्हणता येईल. तब्बल 10 वर्ष त्या तिथे त्यांची वाट बघत होत्या. एका साधारण हॉस्पिटल, सेनेटोरियम म्हणतात त्याला, त्यामध्ये त्यांना दाखल केलं. 10 वर्ष कोणी भेट नाही, कोणी लक्षही दिलं नाही. त्या काळामध्ये पंतप्रधान नेहरू अनेकदा लंडनला, ब्रिटनला जात राहिले, मात्र कधीही त्यांच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, सतत दुर्लक्ष करण्यात आलं. आणि यावेळेस जेव्हा ही गोष्ट सुभाषबाबूंना समजली त्यावेळेस त्यांनी झटपट त्या हॉस्पिटलला व्हिजिट दिली. तिथून 70,000 रुपये त्या काळात, म्हणजे कदाचित आजचे ते 70 लाख रुपयेसुद्धा असतील, ते 70,70,000 जमा केले, त्यांच्या हॉस्पिटलचा खर्च केला, मग ते दुसऱ्या हॉस्पिटलला त्यांना हलवण्यात आलं. या सगळ्यामध्ये पुढच्या 10 दिवसांमध्ये मात्र कमला नेहरू यांचा मृत्यू झाला. जेव्हा ही गोष्ट, कमला नेहरूंच्या निधनाची गोष्ट नेहरूजींना कळवण्यात आली तेव्हा मात्र यांना अंत्यसंस्काराला यायची फुरसत नव्हती. हा सगळा अंत्यविधी आपले ग्रेट महान सुभाषबाबूंनी केला. कदाचित अशा अनेक कारणांमुळेच सुभाषबाबूंना आपण सगळे महान समजतो. तर अशा आपल्या पत्नीसोबत वागणाऱ्या नेहरूंना आपण सगळेजण चाचा नेहरू म्हणतात. काहीच त्यांची ओळख आहे. असो, धन्यवाद.